आता बातम्या पाहूया बीड जिल्ह्यातून. बीड पोलीस ठाण्यातील नवीन पलंग कुणासाठी असा सवाल उपस्थित केला गेलाय. कडा कराड प्रकरणी विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं गेलंय. बीड हत्या प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर नव्या वादाला सुरुवात झाली आहे. तर बीडमधील मस्साजोग हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याच्या अटकेनंतरही विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरूच आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करण्यासाठी बीडमधील असंतोष वाढत असतानाच आता त्या संदर्भात नवा वाद सुरू झालाय. कराडसाठी बीड पोलीस ठाण्यात नवीन पलंग आल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
बीडमध्ये ठेवलं असं आम्हाला कळतं आणि तिथे अचानक ते आले आणि संध्याकाळीच पाच पलंग हे मागवण्यात आले. आता लोकांची चर्चा आहे ते त्यांच्यासाठीच मागवण्यात आले, पण त्या बाबतीत जेव्हा स्पष्टीकरण पोलिसांनी दिलं तर पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसाठी ते मागवलं गेलं. माझं म्हणणं आहे की एका पोलीस स्टेशनसाठी कशाला, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे कुठला पोलीस स्टेशन आहे तिथले आपले अधिकारी दिवस रात्र काम करतात, सगळ्यांसाठी तुम्ही पलंग मागा. पलंग कशाला, त्याच्याबरोबर लागणार एसी असेल, चादरी असतील, पांघरून असेल, नाहीतर काही चांगली उशी असेल, चांगल्या हाय क्वालिटीच्या जर गाद्या असतील, त्यासोबत तुम्हाला मागवायला काय हरकत आहे.
तुम्ही आता एक ट्विट केलेलं आहे हो वाल्मिक कराड संदर्भात की सरकार जे आहे ते आरोपीचा लाड पुरवत आहे.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेलेत. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये काटवर झोपल्याची माहिती नाही.
काय पलंग गेल्या, खुर्च्या गेल्या, गाद्या कुठे हटी आल्या, आता मला काही कळत नाही, काहीतरी कोणी काही बोलतं आजकाल. हे बघा, मी आधी सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय बारकाईने या विषयात लक्ष घातलेलं आहे. यातून कोणीही वाचणार नाही, कठोर कडक कारवाई त्यांच्यावर होईल हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या आरोप हे सगळे निराधार आहेत, हे सगळे कपोलकल्पित आहेत. पलंग कुणाकडे गेला, खाट कुणाकडे गेली, गादी कुणाकडे गेली, या गोष्टीला काही अर्थ नाही.
मध्ये वाल्मिक कराड याला अटक करण्यात आलेली आहे, ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच पोलीस स्टेशनमध्ये हे पलंग आल्यामुळं त्यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. अधिकची माहिती या संदर्भातील पाहूयात. तर बीडमधील संतोष देशमुख हत्येप्रकरणी राजकीय वातावरण तापल्यावर कराड पोलिसांना शरण आला. कराड पुण्यात पोलिसांना शरण आल्यावर न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली. या दरम्यान बीड पोलीस ठाण्यामध्ये नवे पलंग हे आणण्यात आले.
पोलीस ठाण्यामध्ये नव्यानं आलेल्या पलंग प्रकरणी विरोधकांनी आक्षेप घेतलाय. पोलीस ठाण्यात असलेल्या कराडसाठी नवे पलंग आल्याची विरोधकांनी आरोप केलाय. सरकारकडून कराडला सोयीसुविधा उपलब्ध करून देत असल्याचा आरोप केला गेलाय. पलंगांची खरेदी आधीचीच होती, अधिकाऱ्यांसाठी हे पलंग आणल्याचा प्रशासनानं दावा केलाय. बीड पोलीस ठाण्यामध्ये आणलेल्या नव्या पलंगामुळे नव्या राजकीय वादाला सुरुवात झाली आहे. तर पोलीस ठाण्यातील नव्यानं आलेल्या पलंगांबाबत पोलिसांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलंय. पोलीस कोणत्याही आरोपीला विशेष सोयी देत नाहीत. या पोलीस ठाण्याचं काम नव्यानं झालं असल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार हे पलंग मागवण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
हा हा निव्वळ योगायोग आहे. या मी आत्ता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा, तर ते आपण जशी आपल्या आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे. पोलीस स्टेशन परिसरामध्ये सर्वसाधारण बावीस सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि ते सर्व अद्ययावत आहेत आणि सर्व यंत्रणा सुसज्ज आहे, सुरक्षित आहे. कोणी म्हणजे तिथे वेगळं कु कुठलंही कृत्य दुष्कृत्य हे करू शकत नाही. वारंवार वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देत आहेत, त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट किंवा असं काही नाही आहे.
न पाहता केवळ प्रसिद्धी मिळवण्याकरता हे जे काही बोललं जातं, त्यांना केवळ प्रसिद्धी पाहिजे. पोलिसांनी स्पष्ट केलं, ॲडिशनल पोलीस कुमक तिथे आलेली आहे, ॲडिशनल पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आहेत, त्यांना काय जमिनीवर झोपवायचं? त्यांच्याकरता आणलेले कॉट आहेत, पण काही लोकांना प्रसिद्धीची हाव असल्यामुळे ते कोणी म्हणतं एन्काउंटर होणार, कोणी म्हणतं अजून काय होणार, ही प्रसिद्धीची हाव आहे, बाकी काहीच नाही आहे.
विरोधकांनी बीड हत्या प्रकरणामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापवलंय. पोलीस ठाण्यातील पलंग खरेदीचा मुद्दा विरोधकांनी ऐरणीवर आणलाय. बीड प्रकरणी कुणीही दोषींना सोडणार नाही असा दावा सरकारकडून होत असला तरी या प्रकरणी विरोधकांना नवे मुद्दे मिळत सत्ताधाऱ्यांसमोर नव्या अडचणी समोर येत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.